विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली. एकोणीस तारखेला अलंकापुरीतून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालं पंढरपूरच्या दिशेने आणि या पालखी सोहळ्यातला सहावा मुक्काम जो आहे तो आज सासवड या ठिकाणी असणार आहे. सात किलोमीटर रुंद, अडीच किलोमीटर अरुंद असणाऱ्या दिवे घाटातून या पालखीचा प्रवास जो आहे तो आज होणार आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यातला सर्वात कठीण टप्पा म्हणून या दिवे घाटातल्या या टप्प्याचं वर्णन जे आहे ते केलं जातं. संत सोपानदेवांची समाधी असणाऱ्या पुण्यभूमी सासवडमध्ये आज माऊलींची पालखी जी आहे ती विसावणार आहे आणि या दिवे घाटातून आता दिंड्या आहेत, वारकरी बांधव आहेत, येण्यास सुरुवात झालेली आहे. टाळ मृदुंगाचा जयघोष करत, डोक्यावर तुळशी वृंदावन घेत, हाती भगवी पताका घेत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते भक्तिरसामध्ये तल्लीन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठा उत्साह वारकरी बांधवांमध्ये जो आहे तो असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या वर्षी पाहिलं आपण तर सरासरीहून अधिक गर्दी देखील आहे असं सांगण्यात आलंय. माऊली रामकृष्ण हरी, कुठून आले?
बीड जिल्हा.
बीडवरून दरवेळेस येता पालखी सोहळ्यात?
दरवेळेस.
पायी प्रवास करताय. दिवे घाटाचा आज म्हणजे सगळ्यात अवघड टप्पा म्हटला जातो माऊलींच्या पालखी सोहळ्यातला. काय मागितलं पांडुरंगाकडे?
काय नाही मागितलं, हेच माऊलीची सेवा मागितली, बाकी काय.
तुम्ही कुठून आले माऊली?
परळी वैजनाथ.
बीडवरनं आले.
बीडवरनं बीडवरनं
काय पालखी सोहळ्यात चालताना कसा आनंद असतो, काय वाटतं?
सांगता बी येणार नाही आनंद केवढा एवढा आनंद येते.
नाही आनंदाशी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा, आलास या करा मुजा झाडा, तुका म्हणे भिडा भक्तीची.
हा,
याच्यापेक्षा काय आनंद आहे?
केवढा आनंद आहे.
हा.
तुम्ही कुठून आले माऊली?
माऊली, आम्ही गेवराई तालुक्यात नारायणगड आहे, त्या नारायणगडचे आम्ही वारकरी आहोत आणि ह्या सोहळ्यासाठी आलोत. हा असा सोहळा आहे, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. असा सोहळा एक माऊलीने करून ठेवलेला आहे. ह्या सोहळ्याला असा एक आनंद आहे, आम्हाला न सांगता काही एक सांगता येत नाही बरं का. त्याबद्दल आम्हाला क्षमा असावी आणि माऊलीची सेवा सर्वजणांनी आनंदात करते ही एक धन्यवाद.
तुम्ही कुठून आले माऊली?
आम्ही जालना, परळीची दिंडी आहे आमची, जालना येथून आलो. खूप छान वाटतं, खूप छान वाटतं दिंडीमध्ये. किती बी थकलं तरी काही वाटत नाही. मस्त. ज्ञानोबा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम असा जयघोष करत निघतो.
एकंदरीतच या पालखी सोहळ्यामध्ये, या प्रवासामध्ये वारकरी बांधव जे आहेत ते न थकता या पालखी सोहळ्यात प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात. आता जर आपण पाहिलं तर घाटामध्ये रुंदीकरणाचं काम सुरू आहे. जो सात किलोमीटर रुंदीचा घाट आहे तो घाट एकवीस किलोमीटर करण्याचा सरकारचा मानस आहे आणि त्या अनुषंगाने सरकारकडनं आणि आपलं जे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालय आहे त्यांच्याकडनं या रस्ते रुंदीकरणाचं काम देखील सुरू आहे. मात्र या हा कुठलाच अडथळा जो आहे तो वारकरी बांधवांना येताना पाहायला मिळत नाही, कारण विठ्ठल भक्तीची आस घेऊन हे सगळे वारकरी जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करताना पाहायला मिळतात. वैकुंठासी आम्हा नको धाडू हरी, वासदे चरणाजवळी सर्व काळ, या नामदेव महाराजांच्या ओवीप्रमाणे केवळ विठ्ठल भक्तीची आस घेऊन हे सगळे वारकरी जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करताना पाहायला मिळत आहेत. दिंड्या येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर पालखी जी आहे ती सायंकाळी सासवडमध्ये विसावणार आहे, मात्र अगदी पहाटेपासून सकाळपासूनच वारकऱ्यांची जी आहे ती मोठी रीघ सासवडच्या दिशेने निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सासवड, त्यानंतर जेजुरी असेल आणि त्यानंतर वाल्ह्यामध्ये माऊलींच्या पालखीचा मुक्काम जो आहे तो असणार आहे आणि त्यानंतर पुढे निरास्नान केल्यानंतर पालखी. एकंदरीत जर आपण या पालखी सोहळ्यामध्ये पाहिलं तर वडगाव शेरी मतदारसंघाचे जे आमदार आहेत बापूसाहेब पठारे, त्यांच्या स्नुषा स्वतः या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. पायी पालखी सोहळ्यामध्ये त्या स्वतः चालतायत. ताई, तुम्ही स्वतः पालखी सोहळ्याबरोबर चालताय, काय सांगाल?
आम्ही आमच्या मतदारसंघातून दीडशे लोक आहोत, सत्तर ऐंशी महिलाही आहोत. आम्ही एक दिवसाची वारी आज करत आहेत महिलांसोबत आणि मी शेवटपर्यंत करणार आहे पंढरपूरपर्यंत.
तुम्ही पंढरपूर पर्यंत पायी काय मागणार आहे विठुरायाकडे?
काही नाही, आमच्या मतदारसंघाला सुखी ठेवा बस. आप्पांच्या मागे आम्ही वारसा चालवत आहे. आप्पा ऑलरेडी चालतायत, तर आप्पा पुढे गेलेले आहेत, आता आम्ही त्यांच्या मागे चाललो आहे.
हा अठरा दिवसाचा जो सोहळा आहे, वर्षानुवर्षांची ही परंपरा आहे, काय अनुभूती मिळते तुम्हाला स्वतः या पालखी सोहळ्यात चालताना?
मी तर पहिल्यांदा चालत आहे, तर माझ्याबरोबर माझे छोटे भाचे पण चालत आहे. आम्हाला पुढच्या पिढीला ही परंपरा दाखवायची आहे. आम्ही लोकांशी बोलतोय, भेटतोय, त्यांच्यासाठी म्हणून आम्ही ही ध्यास धरलाय की आम्ही शेवटपर्यंत जाणार.
निश्चितच तर या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वारकरी बांधव सहभागी होत आहेत. एकंदरीतच हा पालखी सोहळा हा सर्वांसाठीच एक अनुभूतीचा सोहळा असतो आणि यामध्ये हा पालखी सोहळ्यामध्ये सर्वच बांधव जे आहेत, सर्वच वारकरी जे आहेत ते अगदी टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये या ठिकाणी आपला प्रवास जो आहे तो करताना पाहायला मिळतात. कानडा राजा पंढरीचा म्हणत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते आपला प्रवास न थकता अनथक अविरतपणे करताना पाहायला मिळतात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. क्षीण झाली नाते सारी क्षीणला घरोबा आणि मुखी आता नाम फक्त माझा विठोबा विठोबा म्हणत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते अ, प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, पायी प्रवास करताना. एकंदरीतच हा एक चैतन्याचा सोहळा, अनुभूतीचा महामेळा असा हा पालखी सोहळा. आणि या पालखी सोहळ्यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत, तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांचाच मोठा उत्साह आपल्याला या पालखी सोहळ्यामध्ये जो आहे तो पाहायला मिळतोय. एकंदरीतच या पालखी सोहळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर दिंड्यामागे दिंड्या येती गरजे असं मान, विठू विठू बोले सारे सारे पकवाज म्हण, भक्तिरसामध्ये न्हावून निघाले ते सगळे वारकरी. आणि पंढरपूर पर्यंत पाच जुलैला या सगळ्या पालख्या ज्या आहेत त्या वाखरीमध्ये होणार आहेत, येणार आहेत. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम बंधुभेट जी आहे ती वाखरीमध्ये होणार आहे. पुढे पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्ताने या पालख्या पोहोचणार आहेत. लाडक्या विठुरायाचं दर्शन घेऊन पुन्हा आपल्या कार्यक्षेत्री ज्या आहेत त्या परतताना पाहायला मिळणार आहेत. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंक्यांसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, दिवेघाट, पुणे.